दीर्घ प्रतीक्षेनंतर सुरू करण्यात आलेल्या पैठण येथील संत ज्ञानेश्वर उद्यानाला प्रचंड प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत नऊ हजार चारशे एकोणसाठ पर्यटकांनी हजेरी लावली आहे. उद्यानातील म्युझिकल फाउंटनच्या अद्भुत जल प्रदर्शनाने पर्यटक मंत्रमुग्ध होत आहेत. गार्डन सुरू झाल्यानंतर पैठणच्या पर्यटन क्षेत्राला मोठी गती मिळत असून दररोज संध्याकाळी साडेपाच ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत उद्यानातील मुख्य आकर्षण म्युझिकल फाउंटन ठरत आहे. संध्याकाळी संगीताच्या तालावर लहरी उठवणारे पाणी, रंगीबेरंगी प्रकाश आणि जलधारांचे नृत्य पाहून पर्यटक भारावून जात आहेत. अनेकांनी हा नयनरम्य नजारा आपल्या कॅमेऱ्यात कैद केलाय. दरम्यान राज्यातील विविध शाळेच्या सहली छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड स्थानिक तथा परिसरातील पर्यटक कुटुंबासह येथे येत आहेत. वाढत्या पर्यटक संख्येमुळे स्थानिक व्यावसायिकांमध्ये उत्साहाचे वातावरण असून हॉटेल, रेस्टॉरंट आणि स्थानिक बाजारपेठांनाही चालना मिळत आहे. भविष्यात येथे पर्यटक संख्या आणखी वाढण्याची शक्यता असून प्रशासनाने आवश्यक पायाभूत सुविधा आणि पर्यटकांसाठी अतिरिक्त आकर्षणे निर्माण करण्यावर भर द्यावा अशी मागणी पर्यटक करत आहेत. संत ज्ञानेश्वर उद्यानाच्या यशस्वी पुनर्बांधणीमुळे पैठण आता केवळ धार्मिक स्थळ न राहता पर्यटन केंद्र म्हणून नावरूपाला येत आहे. पर्यटकांचा वाढता प्रतिसाद लक्षात घेता उद्यानाची निगा आणि देखरेख कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव, उपविभागीय अभियंता दीपक डोंगरे आणि तुषार विस्पुते यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. उद्यानाचे सौंदर्य वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न सुरू असून सव्वीस जानेवारीला संत ज्ञानेश्वर उद्यान पर्यटकांसाठी खुले करण्यात आले. त्यानंतर नऊ दिवसात नऊ हजार चारशे एकोणसाठ पर्यटकांनी उद्यानाला भेट देऊन म्युझिक फाउंटनचा मनमुराद आनंद घेतलाय. तसेच तिकीट विक्रीतून दोन लाख बावन्न हजार तीनशे पंचवीस रुपयांचा महसूल प्राप्त झाला अशी माहिती जायकवाडी पाटबंधारे विभागाचे उपअभियंता दीपक डोंगरे यांनी दिली आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.